नुकतेच महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भात शुद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. आयोगाने महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा संदर्भात नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास संवर्गाकरिता आरक्षणाची तरतूद करून फॉर्म भरण्याची संधी देण्यात आलेली आहे. परीक्षा शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात येईल. शासनाकडून प्राप्त सुधारित मागणीपत्रानुसार परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील एकूण पाचशे चोवीस पदांचा सुधारित तपशील देण्यात आलेला आहे. राज्यसेवा परीक्षा एकूण पदे चारशे एकतीस आहेत, ज्यामध्ये उपजिल्हाधिकारी गट एकूण सात पदे नवीन ॲड करण्यात आलेली आहेत. तसेच तसेच एस सी एस टी एकूण एकशे सोळा पदे झालेली आहेत. बाकी उर्वरित पदांच्या तपशिलासाठी तुम्हाला आपल्या gkkatta Telegram चॅनलवर पी डी एफ मिळेल. तिथून तुम्ही सर्व पदांसाठीच्या जागा, आरक्षण निहाय वगैरे पाहू शकता. फॉरेस्ट एकूण पदे अठ्ठेचाळीस. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा एकूण पदे पंचेचाळीस. शासन निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशांच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. तसेच अराखीव खुलामधील उमेदवार जे मूळ जाहिरातीकरिता वयाधिक ठरल्याने अर्ज सादर करू शकले नाहीत, अशा सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील उमेदवारांकरिता नव्याने अर्ज सादर करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे कारवाई करणे आवश्यक आहे. ते तुम्ही सर्व दिलेले आहे, ती वाचून घ्या. ती माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ उपलब्ध करून दिली आहे, तिथेही तुम्हाला ते मिळेल. व्यवस्थित वाचून घेऊन त्यावर प्रोसिजर करा. अर्ज सादर करण्याचा कालावधी नऊ मे दोन हजार चोवीस ते चोवीस मे दोन हजार चोवीस. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण, आदिवासी विकास आयुक्तालय गट ब संवर्गाकरिता कमाल वयोमर्यादा गणण्याची तारीख सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार मूळ जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अशी राहील. इतर तरतुदी तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.